बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथाकार द स काकडे लिखित एक कथा, कणव. ऊन चांगलं निबर व्हायच्या आधीच उदास मनाच्या बळीनं चिरच्या विहिरीचा सांगळा काढला होता. दोन्ही मोठपैकी एका मोठेचं एक जाळंसुद्धा पुरं व्हायचं नाही इतकंच पाणी त्यानं विहिरीच्या तळाशी ठेवलं होतं. विहिरीच्या तळाशी खिरपाळ खुरपाळसुद्धा त्यानं पार उघडी वागडी फाडली होती. मग तिथं दोन्ही मोठ्याची आणखी दोन चार जाळी कशी काय निघणार? अर्थात बळीला मोठा सोडणं भाग होतं, त्याशिवाय तो काहीच करू शकत नव्हता. चारी बैलांना उलसा कसा आचकी मारून मागं सारल्यावर बळीनं खालच्या नाड्यांना पाय घातला आणि विहिरीच्या थळात मोठा आसडून घेतल्या. मोठंच पाणी कंबर इतक्या उंचीच्या हिरव्यागार घासावर होतं. घासात बळीच्या घरधन्याची पदरकरीन लेक फुला पाणी भरीत होती. एक एक वापा भरून दुसऱ्या वाप्यावर बैदवार पाणी सोडित होती. वाप्यांना बारी देता देता बळी आज आठ रोज लई उदास का या गोष्टीचा डोक्यात राग घालून विचार करीत होती. आपल्या बापाच्या इथं सालाना धीस काढणाऱ्या गरीब दुबळ्या बळी की फुलाला लय आपुलकी वाटायची, जिव्हाळा वाटायचा. आणि तो बिचारा बी होता तसाच, कुणाचं एक नाही की दोन नाही. हिरव्यागार घासाची भरणी या पहिल्या सांगळ्याला पुरी होणार नव्हती, ती दुपारच्या सांगळ्याला पुरी होणार होती. म्हणून बळीला मोठा पार सोडता येत नव्हत्या. म्हणून बळीनं बैलांना दोन्ही जाड्यांतून खुलं केलं आणि जाड्या एकांग्या ठेवल्या. धावावरचं शेण बाजूच्या नांगरून पडल्या वावरात फिसकारून बळीनं धाव चांगली केली. मग तो पितळी घेऊन तुंबारा घातलेल्या पाटाच्या पाण्यात उतारला. तिथूनच धावर सप्पा सप्पा पाणी शिंपू लागला. चारी बैलांना पाणी दावायचं होतं, पण पाटातलं पाणी तर बळीच्या तुडवण्यानं गडूळ झालेलं. माजुरी बैल त्याला तोंड कसं काय लावणार? बळीनं त्यांना ओढ्याच्या धरणावर पिटाळलं. बैल रावजीबाबाच्या उभाडाजवळून खाली ओढ्यात उतरली. वास घेत वाहतं पाणी पिऊ लागली. पाणी प्यायचं झाल्यावर ओढ्याकाठची मऊसूद माती उकरू लागली. माती उकरता उकरता एकमेकांकडे तिरक्या नजरेनं बघू लागली, डिरक्या फोडू लागली, झुंदचा पवित्रा घेऊ लागली. ओढ्याच्या काट्यावर कनेरीच्या बेटाजवळ आपल्या कर्माला हात लावून बसल्या उदास बळीनं हे पाहिलं आणि मग तो जड मनानं उठला.
खांद्यावरचा आंबाड्याचा आसोड त्यानं हवेतच फाटदिशी ओढला. त्या आवाजानं बैल चिंगावली. शेपटा वर करून सुमदिशी चिरच्या विहिरीकडे पळाली. बळी किटाडा कुटाडातून जीव खात पळाला. विहिरीजवळच्या मोठ्या भाबळीजवळ त्यानं बैलांना अडवलं. तिथंच खुंट्याला डांबलं. जवळच मोठ्या पहाट कापलेला घासाचा भारा घोंगडीखाली झाकून पडला होता. बळीनं तो बैलापुढं साराच्या सारा फेडला. बैलांनी त्यावर लापकन तोंड टाकली. बळी आता निसूर झाला होता. उदासवानी बळी मग विहिरीकडे गेला. वडवला आधार दिल्या झिंगला रेलून तो खिन्नवानी उभा राहिला. रोजच्या गत त्यानं खालच्या बाटणीत घासात पाणी भरणाऱ्या फुलाकडे पाहिलं नाही. पाण्याची आट आला की नाही हे सुद्धा बळीनं विचारलं नाही. अगर तिनं पाणी कसं भरलं हे बघायला सुद्धा तो तिच्याकडे गेला नाही. आज आठ रोज असाच तो वागत होता, गूढवानी. काय करावं काय नाही हेच त्याला उमगत नव्हतं. कंच्याच गोष्टी त्याचं मन लागत नव्हतं. आज आठ रोज त्यानं मळ्यात उमराच्या, जाईच्या, विट्टच्या, नव्या आणि चिरच्या विहिरीवर मोठा हाकल्या, पण त्या साऱ्या मुक्यानंच. एरवी त्याच्या गाण्यानं सारा मळा नादावून जायचा. इथून मागं बळीनं आपल्या पोटातलं सारं काही फुलाला सांगून टाकलं होतं. तिच्या जीवापून काहीच लपवून ठेवलं नव्हतं. पण आत्ताच ठसठसणारं दुःख मात्र त्यानं फुलाला सांगितलं नाही. कसं सांगणार? कंच्या तोंडानं सांगणार? वडवच्या झिंगला रेलून बळी कितीतरी वेळ खिन्नपणे उभा होता. भरमिष्टा गत उभा होता. नंतर मात्र त्याच्यानं उभं राहावं ना, त्याला भोंड आल्यागत झालं. म्हणून तो तिथून ढळला. बैलाजवळ आला. घास सारखा वारका करून मोकळी झालेली घोंगडी त्यानं खांद्यावर टाकली. मग तो दुसऱ्या बाबळीजवळ गेला. तिच्याखाली सावली पाहून त्यानं घोंगडीवरचा घासाचा हिराट मवा झटाकला आणि घोंगडी खालवर करून तो आडवा झाला. पण नंतर त्याला काय सनक भरली कुणास ठावं. त्याचं डोसकं फिसक्या घेत ठणकू लागलं. पडल्या पडल्या तो डोकंच खाली आपटू लागला. मोठ्याच्या पाण्याचे आट आल्यावर फुलानं गाळानं लडबडलेलं बेडगं दुसऱ्या वाफ्यावर ठेवलं. पाटातील गडूळ पाण्यात हातपाय धुवून ते दुसऱ्या वावरात आली. तिथं वर खवलेलं लुगडं सारखं वारकं करू लागली. कमरेला खवला पदर डुईवर घेऊ लागली आणि मग बांधा बांधानं ती वर चिरच्या विहिरीकडे येऊ लागली. बळीगत तिला बी आता काडीचं काम नव्हतं. बांधा बांधानं चालताना फुलानं त्या बाबळीकडे पाहिलं आणि तिच्या काळजात खोलसर पराने खुपसल्यागत झालं. बळी बाबळीच्या फांदीला चराट बांधून आपल्याच नादात कसली तरी तयारी करीत होता. फुला उमगली.
मला मरायचंय, जित्त राहायचं नाही. या बळीच्या कालच्या शब्दांची तिला आठवण झाली. ती सुसाट पळाली. बळीला मागं खिचून ती मोठ्याने किंचाळली. बळीदा, काय झालं? खिन्न आवाज. मराय पकतूस कवा? समदव मागली मी, आम्हा सर्वांनाच अटकाव लागल तिनं. बळी गप्प बसला. खाली बसून त्यानं गुडघ्यात मान घातली. फुलाला कसं नुसत झालं. बळीला गदागदा हलवीत मग ती केविलवाणी बोलली, बळीदा, मग ह्या शब्दाचा राग येऊ देऊ नकस. पर तू जीवाला काय पाय एवढा वैतागलास सांग ना. काय सांगू? तू असा का वागतोस? कसा? उदासवर. आज आठ रोज पाहते मोठा मुक्यानं झाकतोस, पोटाची आबाळ, माणसाची धड बोलत नाहीस, स्वतःच्याच तंद्रीत जीव दियासाठी तडपडतोस, काय पाय? बळीनं तोंडाला टाचा घातला. बोलेच ना. फुला कळवाळली. बळीदा, पोटातला वट्टा बाहेर पडू दे. त्या खेरी म्या खुळीनं काय समजावं? बाय, सांगायजोगं दुःख नाही. काय म्हणतोस? फुलाचा मोठा स्वर. वय, अवघड जागी दुःख व्हावं तसं माहे हे दुःख, ते सांगता येत नाही. पर कवर ती झाकून ठेवणारस, ठसठसत नाही. वय मस, पर तेला तोंड पाडून पिळावं म्हणलं तर तसं जमत नाही. असं बोलून बळीनं मान वर केली. त्यानं फुलाच्या डोळ्याकडं पाहिलं. तिच्या डोळ्यातून टिप्प घळघळत होती. मोटच्या लहानशा छिद्रातून पाणी टपटपावं तशी. कुणाचंही दुःख पाहिलं की फुलाचं असं व्हायचं. मनानं फार हळवी. तिच्या डोळ्यातील पाणी पाहून बळी गहिवरला. आवेगानं बोलला, फुलाबाय, अहो तुम्हागत समद्या बाया असत्यात तर हो. माझ्या वहिनीनं काय तुला दगा बिगा दिला? काय सांगू आता? बळीनं वैतागानं स्वतःच्याच थोबाडात मारून घेतली. पर बळी दादा, बैदवार सांग नाही. तुमचं लई मन हाय तर ऐका, मात्र धन्याला ह्यातला सबूत बी सांगू नका. बळी आपलं दुःख सांगू लागला. तो त्यांची सकाळची भाकर घेऊन येणाऱ्या शंकरबाबाकडे त्याची सहज नजर गेली. घुटमाळून तो पुटपुटला, बाय धनी येत्यात येई ना, सांग मला बळीदा. हं, मग पुढं? पर त्यांना हे समजून उपयोगाचं नाही. तुम्हालाच फक्त सांगणार होतो, त्यांना सांगायची बस रेटत नाही. असं म्हणून आपले ओलेसर झालेले डोळे बळी तळहातानं पुसू लागला. तोच तिथं शंकरबाबा भाकर घेऊन उभा.
बळी रडतोयास मर्दा, कुठं आहे धनी? बळीनं निष्फळ हसण्याचा प्रयत्न केला, पण त्याला ते जमलं नाही. बळी, आज तुला दनारून समज विचारणार आहे मी. काय वर ही पालिसी घरला मी म्हातारी फुला समधीच का येडी? आम्ही माणसं म्हणतो काय सांग तुझं. बा मगा बळीदा बाबळीला चराट बांधित होता, जीव दे या. फुलानं राहून बोलली. बळी? शंकर बाबा थरारला. नाही धनी. फुला मग खोटं बोलती? ती कंदी तुझ्या इतकी खोटं बोलली? बळीनं पायाला तिडा घातला. त्याच्या डोळ्यात पाणी तरारलं, टपा टपा खाली पडू लागलं. बळी, तुझा धरम तुझ्या पाय. हे बघ, मी काय तुला परका मानित नाही. लईच खोल विचार केला तर नात्यानं सुधी कोणीतरी लागत असेल, मग असा का वागतोस? पण बळीनं शब्द काढला नाही. फुलानंच मध्ये फांदा मारला. बा, ह्याच्या घरीच काहीतरी झालंय बघ. वहिनी की मला तू सांगाय करीत होता, तर मधीच तू आलास आणि बळीदा गप्प बसला. मग वाटल्यास पूस त्याला. फुलाच्या बोलण्यानं शंकरबाबाच्या डोक्यात उजीड पडला. गेल्या आठवड्यात बळी पुशी पुनवला भरत असलेली थापलिंगाची गाड्याची जत्रा बघाय गेला होता. तसाच जत्रा फुटल्यावर तो सरळ इकडं न येता नागपूरला त्याच्या घरी गेला होता. चांगला दोन चार दिवस तिथं राहिला होता. बळी गेला खुशीत, पण आला मात्र. बळी, मी उमागलो पक्क तुझं समज. काय म्हणता? बळी चाचरला. जी गोष्ट धन्यापासून लपवून ठेवण्याचा तो प्रयत्न करीत होता तीच गोष्ट धनी समजला म्हणजे. बळी, थापलिंगची गाड्याची जत्रा करून तू नागपूरला तुझ्या घरला गेलास, दोन चार दिवस राहिलास, खरं आहे? होय. मग जाताना खुशीत गेलास, पर येताना कांठवून आलास का नाही? मग नक्की घरला तुझं आणि बायकोचं भांडण बिंडाण झालं. आता बाय तुझं समज उघडं पडलंय नाही का? बळी खरोखर जाळ्यात सापडला. मग त्याच्याच मनानं घेतलं, या मायेच्या माणसांना सांगायला पाहिजे. मगाशी फुलाबाईच्या डोळ्यात पाणी आलं का तर आपल्या एकी ह्या माणसांना आपुलकी आहे, जिव्हाळा आहे. केवढा मोठा बारदान्यावाला शंकर बाबा, पण तूही किती चौकशी करतोय आपली. विचार केला तर त्यो कोण आपण कोण.
धनी बोल बोल, नीट सपूर्त बोल. घरी रांडानं लई वाईट केलं बघा. आ वय, गुणाची पत्रावळ निघाली ती. काय म्हणतोस? वय, गावात चार दिवस राहिलो पण नको नको झालं बघा या रांडामुळं. तिनं आपल्या राणीनं समद नागपूर नासावलं या. घराचा तर तिनं पार नरोक केला या नरोक. कोल्हाटणी गत तिनं शरलाचा बाजार मांडलाय धनी. काय बोलतोस बळी? शंकरबाबाचा ढासळलेला स्वर. वय, ह्या मह्या डोळ्यानं म्या समद देखलं आणि मान खाली घातली. माराय गेलो तर फिदी फिदी हसली. म्हणाली, आता ह्योच धंदा करणार, मजा आहे. सवड झाली तर तुम्ही बी येत जा. काय सांगू आणि काय नको. बळीनं आपल्या थोबाडात ताडकन मारून घेतली. पुढं आणखी म्हणाला, गावच्या नेमत्या माणसाने इशारा दिला आहे, हिला संगती घेऊन जा आणि तिकडंच कुणीकतरी वाटुळ कर. आता काय करावं? मया संसाराचा समदा इस्कोट झाला. जीव नाही देऊ तर काय करू? शंकर बाबानं हे सारं काळजाचा कान करून ऐकलं. त्याच्या अंतरातलं पाणी ढवाळलं. बळीच्या आयुष्याची अशी नासाडी होऊ देऊ नये असं त्याच्या मनानं घेतलं. पण बळीच्या बायकोनं तरी ह्या पायरीवर का जावं? बळी, दोन साल झालं तुझं लगीन होऊन, तवा पून तू इकडं सालानं राहिलास. नागपुराकडं बायलीला चार चार महिन्यानं भेटाय जायचास, बायलीला धान्य बिन्य भरू द्यायचास, मग पुन्हा तू इकडे फिराडू व्हायचास. पर त्या तरण्या बाईच्या मनाचा तो कधी विचार केलास का? हं? निस्त्या धान्यानं तिची व्यवस्था होत होती का रे? चूक तिची नाही, चूक तुही आहे. बाईल माणूस ती, चांगली तरणी, तिच्यावर कुणाचा दाप नाही. दाप ठेवणारा तू तो इकडं. मग तिचा वाकडा पाऊल पडायचा का नाही? बळीनं पश्चातापानं आपलं डोकं गच्च आवळलं. बळी, असा पश्चाताप करून उपयोग नाही. अजून तुझा संसार व्यवस्थित उभा राहील. अरे भरल्या पिकात जनावरांना तोंड घातलं तर रट्ट्यानं बाजूला पळतंय, तर तुझी बाईल चांगली माणूस. बळीनं शंकरबाबाचं पाय पकडलं, त्यावर अश्रू गाळलं. कळवळून तो बोलला, धनी, आता तुम्हीच माझं मायबाप, तुम्ही सांगाल तसं वागाय तयार आहे मी. हे बघ, औंधा फुलाचं लगीन करायचंय. लालकन हिवऱ्याची माणसे बी तिच्यासाठी येऊन गेल्यात, ते तुला माहिती आहे. त्यावर फुला लाजून उठली, बैलांकडे गेली. त्यांच्या अंगावर थापटी मारून एका अनोख्या स्वप्नात गुंग होऊन गेली.
तर मग हिराचं लगीन झाल्यावर मला आणि म्हातारला तरी घराला जीवाभावाचं कोण आहे? मी तर थकलोय. आता तूच असं कर, तू ह्या बायलीलाच घेऊन ये इथं. तुम्ही दोघं शेती करा आणि सुखानं आम्हा दोघांना खाव पिऊ घाला. बस, तू हे बी चांगलं होईल आणि आमचं बी चांगलं होईल. पर बायला हे का चांगली वागेल का? का अजून ती हिक्क बी खुळाईस? अरे असल्या वाट चुकल्या पुरी मी किती लाईनी लावल्यात. तुम्ही बाईला त्या इकडं नुसती आणायची खोटी. आठ दिवसात दिसा रंग पालतो. अजून म्हणशील ही बाईल माहीच का? पै तू मग तिला हिक्क कवा आणू? कवा म्हणे घर जळायला लागलं तर लगेच इजवाय नका. जा आजच जा. अप्पर दुपारची भरणी हात तुझ्या आईला सका. आता तुही बाईल हाईच की ही भरणी करायला. आणि ह्यावर आज आठ रोज कांगाळलेला बळी खळाळून हसला. शंकरबाबा उजाळला. फुलाची तर भलतीच लगबग. तिनं बळीला हलवीत म्हणलं, बळीदा वहिनीला ताटकाळ आण, आपण समदा मळा हिरागार करू. बळीच्या शंकरबाबाच्या डोळ्यासमोर फुलानं पुढं उभा होणारा मळा कसा असणार ह्याचं वर्णन केलं. ते दोघे त्यात बुडून गेले. बळी मोठा हाकतोय, त्याच्या गाण्यानं सारा मळा डोलावून गेलाय. बळीची तरणी ताटी बायको मोठेच पाणी बैदवार भरतीया. काम करताना बळीकडे डोळ्यात जीव आणून पाहतीया आणि खळाळून हसतीया. ह्या दृश्यानं बळीला गुदगुल्या झाल्या. उत्सुकतेनं तो बोलला, धनी निघतो मी. उद्या सावसांजला नागपूरहून फिराडून होतो मी. संग बायलीला आणतो. जा जल्दीनं जा, मात्र गाडमं घेऊन जा. लक्ष्मी घरी येणार तर तिला पायी का चालत आणतोच? शेलाऱ्या पैंजण्याची बेफाम जुडी जोड गाडम्याला. शंकर बाबानं त्याच्या पाठीवर थाप टाकीत म्हटलं. बळी मोहरला. वय म्हणून उठला. न्याहारी करायला बी मग तो थांबला नाही. त्यानं शेलाऱ्या पैंजण्याची जोडी गाडम्याला जुंपली. शंकरबाबाच्या पायावर डोकं ठेवून तो मोठ्या आत्मविश्वासानं बोलला, उद्या बायलीला घेऊनच येतो मग मी. आणि लगेच बैलावर चाबूक उडवला. गाडगं चक्करला लावून तो नागपूरला निघाला. दुसऱ्या दिवसाच्या निम्म्या रात्रीचा सुमार. काळा ढोन काळोख पडला होता. डोळ्यात बोट खुपसलं तरी दिसत नव्हतं. तरी पडाळी बाहेर शंकरबाबा, फुला, तिची म्हातारी आई सारी बळीची आणि त्याच्या बायकोची वाट बघित बसले होते. साव सांजाला येणारा बळी आत्ता निम्मी रात झाली तरी आला नाही, म्हणून नुसती चुटपुट लागली.
दुरून कसली तरी चाहूल लागली की ते तिघेही मोठ्या आतुरतेने उठायचे. बळी त्याच्या बायकोला घेऊन आला की काय हे डोळे फाड फाडून पाहत, पण निराश व्हायचे. अखेर ओतूर वाटेच्या रोखानं गाडम्याच्या चाकाचा आवाज ऐकू येऊ लागला. तिघे हरकले. त्यांची उत्सुकता शिगेला पोचली. त्यांना भलतीच हुरहुरी लागली, ओढ लागली. गाडमं जेव्हा जवळ आलं तेव्हा म्हातारनं पडाळीतून कंदील बाहेर आणला. फुलानं त्यांची बात जरा मोठीच केली. कंदील उंचावला. शंकरबाबानं साट्यात डोळं फाडफाडून पाहिलं आणि मग बळीकडं पाहिलं. बळी अंगात जीव नसल्यागत गाडम्याच्या धुऱ्यावरून खाली उतरला. बळी, तुझी बाईल कुठं आहे? शंकरबाबानं बळीला जीव तोडून सवाल केला. म्हातारे फुलाचं कान टवकारलं. बळीनं शेलाऱ्या पैंजणाला मोकळं केलं आणि गाडमं डराळी लावलं. बळी खालमुंडी करून जवळ आला. शंकरबाबाच्या रोखानं सारं शरीर झुकून देऊन तो खोल आवाजात बोलला, रांडला मी न्यायला आलो म्हणून ती पहाटेच कुणा संगती तरी पळून गेली. असं म्हणून बळीला दुःख उपाळून आल्यागत झालं. बसल्या जागीच तो कोलमाडला आणि त्याच्या घशास केवढा तरी हुंदका दाटून आला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.